Majha Solapur news channel.
शहरात जमावबंदीचा आदेश लागू असताना मौलाली चौक येथे बेकायदेशीररित्या जमाव जमवून मोटारसायकल रॅली काढून जमावबंदी आदेशाचा भंग केल्याप्रकरणी A I M I M पक्षाचे माजी नगरसेवक गाझी सादिक जहागीरदार यांच्यासह इतरांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवारी सहा मार्च रोजी सायंकाळी माजी नगरसेवक गाझी जहागीरदार यांनी मौलाली चौकात त्यांच्या समर्थकांना एकत्रित जमवून मौलाली चौक ते शिवछत्रपती रंगभवनपर्यंत मोटारसायकल रॅली काढली. सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीत जमावबंदी शस्त्रबंदीचे आदेश जारी असताना या रॅलीत त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार नितेश रमेश काळे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. ती रॅली मौलाली चौक, लष्कर सात रस्ता मार्गे मोठमोठ्याने घोषणाबाजी करीत सार्वजनिक रहदारीस अडथळा, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मज्जाव करून उपद्रव करीत रंगभवन चौकापर्यंत विनापरवाना बेकायदेशीर काढल्याचे म्हटले आहे. त्यानुसार गाझी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कम्मो सलाउद्दीन शेख, शोएब चौधरी, मोहसिन मैंदर्गीकर, मोईल कुरेशी, शहाबाज बागवान, बाबा पठाण, अब्बू, अमीर साहेल, सुलतान शेख यांच्यासह अन्य पन्नास ते साठ कार्यकर्त्यांविरुद्ध भादवी एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे त्रेचाळीस, तीनशे एक्केचाळीस, दोनशे अडुसष्ट सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक फौजदार शेख या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.